छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असंख्य शेतकऱ्यांसह गिरड ग्रामपंचायतचे उपसरपंच यांनी माननीय सहाय्यक अभियंता साहेब गिरड विभाग यांना निवेदन दिलं असता शेतकऱ्यांनी आणि उपसरपंच मंगेश गिरड यांनी वीज वितरण कंपनीवर संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांना वलित करण्यासाठी दिवसाला बारा तास थ्री फेज विद्युत उपलब्ध बरोबर राहत नसून दिवसभरात अनेक वेळा विद्युत ट्रीप होत असते. यामुळे मोटर पंप जळणे आणि अनेक समस्या उद्भवणे व शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असून हाती आलेलं पीक सुद्धा उद्ध्वस्त होण्याच्या स्थितीत आहे. तसेच रात्रीला सुद्धा सिंगल फ्यूज विद्युत उपलब्ध नसल्याने पिकाचं संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांना शेतामध्ये रस्त्याने ये जा करण्यासाठी सिंगल फ्यूज विद्युत उपलब्ध असणे आवश्यक आहे. रस्त्यामध्ये सरपटणारे प्राणी किंवा जंगली जनावरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सिंगल फ्यूज रात्रीची विद्युत असणे आवश्यक असते. याआधी सुद्धा शेतकरी मालाचे संरक्षण करण्यासाठी शेतात गेले असता शेतकऱ्यांवर जंगली जनावरांनी हल्ले केले आहेत. बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्या आहेत. यासाठी रात्रीला सिंगल फ्यूज आणि दिवसाला थ्री फेज लाईन उपलब्ध करून देण्यासाठी गिरड ग्रामपंचायतच्या उपसरपंच यांनी सहाय्यक अभियंता यांना निवेदनातून मागणी केली आहे. सहाय्यक अभियंता यांनी ही गंभीर बाब असून आम्ही वरिष्ठांकडे अतिशय गंभीर बाबीची मागणी करू असं आश्वासन यावेळी सर्व शेतकऱ्यांना देण्यात आलंय. विद्युत प्रशासनात दिवसाला थ्री फेज आणि रात्रीला सिंगल फ्यूज लाईन येत्या आठ दिवसामध्ये सुरू न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा यावेळी गिरड ग्रामपंचायतचे उपसरपंच मंगेश गिरड आणि शेतकऱ्यांनी दिलाय.
मोहगाव गावठा ए जीचं फीडर चालू होऊन आज जवळपास चार महिने झालेले आहे, चार ते पाच महिने झालेले आहे. अजूनही कॉन्ट्रॅक्टरमार्फत किशोर इन्फ्रास्ट्रक्चर जी कंपनी आहे त्यांनी एस डी टीचं काम पूर्ण न केल्यामुळे आपल्याला सिंगल फेज रात्रीच्या वेळेस सोडता येत नाही आहे.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी उप- उप- उपाययोजना
त्याच्यासाठी संबंधित त्यांचा जो साईड इन्चार्ज आहे दुर्गेशजी तिवारी यांना बोलवलं. बोलवून त्यांना मागच्या पाच सहा दिवसापासून आम्ही फॉलो घेऊन आलेलो आहोत, पण अजूनपर्यंत सुद्धा काम झालेलं नाही आहे. याची माहिती इन्फ्रास्ट्रक्चर हिंगणघाटला देण्यात आलेली आहे.
आज एम एस सी बीवर आले. अ, रात्रीची सिंगल फेस लाईन आणि दिवसाला बारा तास थ्री फेज लाईन उपलब्ध करण्यात यावी याकरिता आम्ही अ, इच्छा इंजिनियर साहेबांना निवेदन दिलेलं आहे व त्यांनी तो ठेकेदार जो आहे त्याच्याकडे तीन वर्षापासून काम दिलेलं आहे, परंतु ते पूर्ण काम झालेलं नाही. करिता लवकरात लवकर आम्हाला उद्यापासून सिंगल फेस रात्रीची व दिवसाला बारा तास लाईन देण्यात यावी ही आमची सर्वांची मागणी आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, वर्धा, समुद्रपूर.